सर्व गणेश भक्तांना आपल्या किचन आर्ट्स अँड ब्युटी या यूट्यूब चॅनलकडून अंगारकी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहूया अंगारकी चतुर्थीचे महत्त्व, माहिती आणि या व्रताची कथा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महिन्यातून दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षाची चतुर्थी म्हणजे संकष्टी आणि शुक्ल पक्षाची चतुर्थी म्हणजे विनायकी चतुर्थी असे सांगितले जाते. अंगारकी संकष्टी चतुर्थीचा अनेक जण उपवास करतात. खरं तर दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येते, पण त्यातही अंगारकी संकष्टी चतुर्थीला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. मात्र अंगारकीचे वेगळेच महत्त्व आहे. जेव्हा कृष्ण पक्षाची चतुर्थी ही मंगळवारी अर्थात गणपतीच्या वाराच्या दिवशी येते तेव्हा त्या दिवसाला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते आणि गणपतीच्या वाराच्या दिवशी ही चतुर्थी आल्यामुळे हा दिवस अधिक महत्त्वाचा ठरतो. मंगळवाराच्या दिवशी चतुर्थी आल्यास गणेशाच्या पूजेमध्ये मंगळाचा प्रभाव वाढतो असे ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे. याशिवाय पुराणात सांगितल्याप्रमाणे या दिवशी जी व्यक्ती गणपती पूजा करते अथवा उपवास करते त्या व्यक्तीला गणेशाच्या कृपेसह योग्य आणि चांगली फलप्राप्ती होते. ज्यांना दर महिन्याला संकष्टीचा उपवास करता येत नाही त्या या दिवसाला आपली गणेशाप्रती भक्ती समर्पित करतात. तसंच आपली कामे मार्गी लागण्यासाठी, आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देखील गणेश भक्त या दिवशी उपवास करतात. अर्थात या गोष्टी तुमच्या श्रद्धेवर अवलंबून असतात. असे म्हटले जाते की ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी अंगारकी संकष्टीच्या दिवशी अधिक सहस्रपटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात. त्यामुळे चंद्रदर्शन करून हा उपवास सोडल्यास तुमच्या इच्छा पूर्ण होतात. यामागची कथा तितकीच मनोरंजक आहे. कृतयुगामध्ये अवंती नगरीमध्ये वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज नावाचे एक महान गणेश भक्त होते. त्यांनी या युगापासूनच मानवसृष्टीला गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले होते. तर या ऋषींकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नावाचा जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय भौमपुत्र जन्माला आला होता असे सांगितले जाते. हा पुत्र 7 वर्षांचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला पुन्हा भरद्वाज ऋषींच्या स्वाधीन केले होते. या पुत्राने स्वर्गात राहून अमृतप्राशन केले आणि त्रैलोक्यात विख्यात व्हायचे वरदान प्रसन्न झालेल्या श्री गणेशाकडे मागितले. तर प्रसन्न झालेल्या श्री गणेशाने सुद्धा आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवाराची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अंगारिका या नावाने ओळखली जाईल आणि संबंधित उपासकाला 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल. तसंच तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्या उपासकामध्ये देखील वाटले जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. अशा प्रकारे त्रैलोक्यात तू सुविख्यात होशील आणि तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, अंगारकासारखा लाल आहेस म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगळ या नावे तुला ब्रह्मांडातल्या आकाशातील ग्रहांमध्ये स्थान मिळेल. याशिवाय तू सदैव अमृतप्राशन करशील. त्यामुळेच गणेशाच्या या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळेच ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत अथवा उपवास करणे जमत नसेल अशा व्यक्तींनी अंगारकी मात्र न विसरता आवर्जून करावी. याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचनही दिले गेल्याचे सांगण्यात येते.
तर या अंगारकी चतुर्थीची माहिती, महत्त्व व कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तो इतरांना देखील शेअर करा, म्हणजे ही माहिती आपल्या सर्व गणेश भक्तांपर्यंत पोहोचेल. व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.